निवडणुकीचा निकाल यायला आता काही वेळच शिल्लक असताना या ठिकाणी जर बघितलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात खूप महत्त्वाची निवडणूक झालेली होती. अगदी रवींद्र चव्हाण आहेत, नारायण राणे आहेत, निलेश राणे आहेत, नितेश राणे आहेत, दीपक केसरकर या सगळ्यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली होती. आणि जर बघितलं तर पैसे वाटपाचे सुद्धा आरोप झालेले होते. त्यामुळे या निवडणुकीत कोण बाजी मारतो याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. मला सांगा, भारतीय जनता पक्षावर सर्वात जास्त पैसे वाटपाचे आरोप झालेले होते आणि या पार्श्वभूमीवर उद्या निकाल होतोय, काय निवडणुकीचा निकाल असेल?
सर्वप्रथम मी नमस्कार करतोय आपल्या सर्व मित्रमंडळींना आपल्या चॅनलच्या. हा जो का पैसे वाटप वगैरे जो विषय आहे हा विषय निवडणूक आयोगाचा आहे. निवडणूक आयोगाने त्या दिवशी तो जाहीर केलेला आहे, त्यामुळे त्याच्यावर बोलण्याएवढा मी एक छोटासा कार्यकर्ता आहे. मला एकच म्हणायचं आहे की या ठिकाणी उद्याचा म्हणजे आजचा गुलाल जो आहे तो भारतीय जनता पार्टीचा संपूर्ण जनतेला माहिती आहे. कारण या ठिकाणी डेव्हलपमेंट विकासाच्या दृष्टीने सर्वांचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी साहेब, आमच्या या राज्याचे सर्वांचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ आहेत आणि विशेष म्हणजे सर्वांचे लाडके प्रदेश अध्यक्ष आमचे ह्या कोकणचे सुपुत्र रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्यावरती विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी, तळागाळातील सर्व मंडळींनी, शहरातील सर्व मंडळींनी प्रेमापोटी भारतीय जनता पार्टीचं कार्य केले. मला असं वाटतं की आम्ही नाममात्र आहोत, परंतु उद्याचा रिझल्ट हा आमच्या बाजूने नक्कीच चांगल्या मताधिक्याने असेल.
मला सांगा, जर बघितलं तर रवींद्र चव्हाण यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. या बाजूला जर बघितलं तर दीपक केसरकर आणि विशाल परब अशी प्रतिष्ठा आहे. तिकडे निलेश राणेंची सुद्धा प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. काय वाटतं, भारतीय जनता पक्षाचा विजय पाहायला मिळेल?
हा नक्कीच. आम कोकणामध्ये नगरपालिका जिथे जिथे आहेत तिथे भारतीय जनता पार्टीचं कमळ फुललेलं दिसेल. तिरुअनंतपुरममध्ये केरलामध्ये कोणाला वाटलं नव्हतं की केरलामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता येईल. बिहारमध्ये कोणाला वाटलं नव्हतं, झारखंडमध्ये वाटलं नव्हतं, पण कोकणामध्ये तर चव्हाण साहेब किंवा मोदी साहेबांना किंवा फडणवीस साहेबांना मानणारी, कमळाला मानणारी माणसं आहेत. सर्व व्यक्ती प्रत्येकजण कमळाला मानतोय. कारण भारतीय जनता पार्टी हा असा पक्ष आहे तो शून्यातनं एकच खासदार आमचा होता, आज तीनशे खासदार झाले. तसंच आज या ठिकाणी नगरसेवकसुद्धा आमचे आज बऱ्यापैकी निवडून येणार एवढी आम्हाला आशा आहे.
नक्की. अगदी बघितलं तर फटाकेसुद्धा तुम्ही आणून ठेवलेत, गुलालसुद्धा आणून ठेवला आहे. कशा पद्धतीने वाट बघताय विजयाची?
उद्या अकरा वाजता बारा वाजता आमचा विजय महोत्सव असेल. उद्याच आमचा विजयी रथ चालू होईल. फक्त विजयी रथ चालू होणार नाही तर पुढील पाच वर्षात कसं डेव्हलपमेंट आमची सावंतवाडी करू, सावंतवाडीचा चेहरा मोहरा बदल्या बदलण्याची ताकद मी त्यावेळीसुद्धा सांगितलं की भारतीय जनता पार्टीमध्ये आहे आणि भारतीय जनता पार्टी निवडून आल्यानंतर इथे नक्कीच विजय रथ बरोबर डेव्हलपमेंटचा रथसुद्धा घेऊन जाणार आहे पुढे.
अगदी निवडणुकीला काही वेळ संपायला असताना खूप हाणामारी पाहायला मिळाली. अगदी शिंदे सेना आणि भारतीय जनता पक्षामध्ये अशा पद्धतीची हाणामारी पाहायला मिळाली. त्याच्यानंतर विशाल परब यांच्या अटकेची सुद्धा मागणी केली आणि तेच संजू परब यांचा सुद्धा रिझल्ट येतोय.
आपण उद्या दुपारी यावर नो कॉमेंट्स आहे, दुपारी बोलू यावरती. आणि मी केव्हाही कोणी काय बोलल्यानंतर प्रतिक्रिया देत नाही. या सावंतवाडीचा जोपर्यंत हॉस्पिटल आणि इथे बेकारी दूर होत नाही तोपर्यंत माझी प्रतिक्रिया मी केव्हाच देणार नाही, ज्या देणार नाही. आणि ज्या दिवशी इथे हॉस्पिटल होईल त्यावेळी त्या हॉस्पिटलच्या उद्घाटनाला याच सर्व माझ्या मंडळींना मी मित्र म्हणून बोलून घेईन.
चार नगरपालिकांच्या निवडणुकीचा निकाल थोड्याच वेळात येणार आहे आणि जर बघितलं तर रवींद्र चव्हाण यांच्यासाठी प्रतिष्ठेची निवडणूक आहे, कारण प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर अशा पद्धतीची कोकणातील पहिली निवडणूक होते. कशा पद्धतीची त्यांना गिफ्ट असेल?
भारतीय जनता पार्टी म्हणून आमचे सर्व नगरसेवक नगराध्यक्ष निवडून येतील. आणि शिंदेगट म्हणजे काय पाकिस्तान भारत नाही ना, भारत पाकिस्तान हा चिन्ह नाही आहे इथे. या ठिकाणी स्पर्धा आहे, ह्या स्पर्धेमध्ये कोण जिंकणार? उद्या महायुती म्हणून ती लोकंसुद्धा एकत्र येऊ शकतात. काही म्हणजे आपण राजकारणावर काय बोलू शकत नाही. राजकारणात वरच्या लेवलची माणसं केव्हा एकत्र येतात. आम्ही कार्यकर्ते आहोत, झेंडे लावणं, खुर्च्या उचलणं हे आमचं कार्य आहे, त्यामुळे आम्ही ते कार्य करत आहोत. त्यामुळे नगरसेवक हे आमचे सैनिक आहेत. मला खात्री आहे की आमचे हे सैनिक नक्की निवडून येतील.
मला अगदी सांगा, कणकवलीत सगळ्या पक्षांनी भारतीय जनता पक्षाला खिंडीत पकडण्याचा प्रयत्न केलेला होता, कणकवलीचा रिझल्ट काय असेल?
नाही, भारतीय जनता पार्टीचा तिथे नगराध्यक्ष, नगरसेवक लोकांचं त्यावेळी भूलभुलैया करण्याचं कार्य चालू होतं काही लोकांचं, परंतु त्या ठिकाणी ते शक्य नाही. कारण लोकांना ज्यावेळी मतपेटीकडे व्यक्ती जातो त्यावेळी त्या व्यक्तीला कळतं की आपण कुठेतरी चुकीच्या ठिकाणी बटन दाबतो. आणि ज्यावेळी एवढं मोठं चिन्ह म्हणजे कमळ हे चिन्ह आज देशामध्ये आणि जगामध्ये एक नंबर आलेलं आहे. आपण राष्ट्र बाकीच्या राष्ट्रांबरोबर स्पर्धा करतोय. भारतीय जनता पार्टी आज स्पर्धा राहुल गांधींशी करत नाही आहे किंवा उद्धव ठाकरे यांच्या पक्षाबरोबर करत नाही, तर त्या ठिकाणी ही स्पर्धा विकासाची आहे. त्यामुळे डेव्हलपमेंटसाठी सावंतवाडी, वेंगुर्ला, मालवण किंवा कणकवली आपणाला भारतीय जनता पार्टी दिसेल.
नक्की. अगदी शेवटी सांगा, गुलाल कोण उधळणार आहे अगदी थोड्याच वेळात?
गुलाल सर्वसामान्य कार्यकर्ता उधळणार आहे.
नक्कीच. तर हे होते भारतीय जनता पक्षाचे विशाल परब. ते म्हणतात की भारतीय जनता पक्षाचा चारही नगरपालिकांमध्ये विजय निश्चित पाहायला मिळेल. Vikas Gaonkar, T V nine Marathi, Sindhudurg, Sawantwadi.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.